नमस्कार मित्रांनो, मल्टिपल भाज्यांचा अजून एक पॅटर्न आज आपण बघूया. याच्यामध्ये स्पेसिफिकली उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण टरबूज करतो किंवा कलिंगड करतो, तुम्ही जे काय म्हणताय, तर तेव्हा त्याच्याबरोबर आपल्याला काय काय घेता येतं. तर भेंडी एक असं वर्सटाईल पीक आहे जे कायम दुसऱ्या पिकाबरोबर लावलं तर दुसऱ्या पिकाला प्रोटेक्ट करतं आणि भेंडी कीड स्वतःकडे घेते. हे बघा, हा आमचा एक कॉम्बिनेशन आहे. इथे बघा टरबूजचं सेटिंग झालेलं आहे. हे बघा इथे पण झालेलं आहे. बघा इथे अजून एक झालेलं आहे. ओके, आणि इथे अजून एक झालेलं आहे लगेच. बघा, हां, आणि ह्याच्या बाजूला तुम्ही बघा इथे इथे भेंड्या आहेत. इथे भेंडी आहे, टरबूज आहे, भेंडी आहे, टरबूज आहे, भेंडी आहे. भेंडीला सुद्धा आता भेंड्या लागायला लागल्या. हे बघा इथे ही भेंडी लागली आहे. तर हा पॅटर्न बघा, ह्याच्यामध्ये टरबूज भेंडी आणि मध्ये हदग्याचं झाडं आहेत ते आम्ही वेगळ्या कारणाने लावले आहेत. टरबूज भेंडी टरबूज भेंडी असं पॅटर्न आहेत आणि भरपूर छान सेटिंग होतं आहे. आणि दोन्हीला दोन्हीचं स्टेज, दोन्हीचे हेल्थ उत्तम आहे. बघा इथं आता इथे इथे भेंडीचं फ्लॉवरिंग छान आहे, भेंड्याही लागलेल्या आहेत. इथे बघा भेंडी लागलेली आहे. ओके, छान टरबूज लागले आहेत बघा. हे इकडे पण या, इकडे इथे दाखवतो बघा, एक, हा दोन, तीन, ओके, बघा इथे अजून एक, इथे वर आहे अजून एक, आणि इथे अजून एक, आणि तेवढ्याच भेंडे आम्हाला मिळणार आहेत ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये. हे बघा इथे अजून एक. आता मी टरबूज मोजत बसत नाही किंवा भेंड्याही मोजत बसत नाही. हे बघा इथे. तर या प्रकारचे असंख्य कॉम्बिनेशन्स आपल्याला ट्राय करता येतात. तुम्ही अजून कुठले कुठले कॉम्बिनेशन तुमच्या शेतात करता हे मला सांगा कमेंटमध्ये.